आता चल लवकर पटकन.
नको, एकच बस.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत. आजपासून मी करणार आहे जिम चालू, कारण 4 महिने झालं जिम बंद आहे माझी आणि तब्येत पण खूप उतरली. तर चला म्हटलं आजपासून जिम चालू करावं. पण पूजा माझ्या पाठीमागं लागली की मला पण जिमला यायचं या. हे बघा, ती म्हणते मला पण जिमला यायचंय. तर तिला म्हटलं ठीक आहे चल, उलट चांगली गोष्ट या, म्हणजे सुधारली कुठं तरी सुधारणा दिसते या. तर बघूया आज पूजाला जिमला घेऊन जाऊया, कशी जिम करते काय असते. पूजा, तू हे कधी कधी जिम केली का? कधी काय माहिती का जिम मधलं काय? कधी व्यायाम केलाय का घरी दारी बाहेर रानात शेतात काय कसलाच व्यायाम नाही का? बरं, आज पहिल्यांदा माया बरोबर चालली या, येईल का तुला?
काय माहिती, बघू की.
नाही तर संध्याकाळी अंग दुखायचं आणि हातपाय मला दाबायला लावायचे. तुला शाळा आहे का आज? हाय वय, यायचं जिमला.
आता मी आंघोळ करून शाळेला निघतो.
आंघोळ करून निघा. बरं जावा जावा जावा. तर चला आता जाऊ डायरेक्ट जिमला. ए पण त्यासाठी कपडे लागतात, अशा कपडा हाकलून देते आता.
नको, अशीच येते. नाही हाकलून देत.
असे नको येऊ, टी शर्ट घाल.
नको.
असं असतं का जिमला? तुझ्या ताईने ठेवलं का?
नको.
एवढ्या का ग तसं बघती माझ्याकडं? हा, हाय कर कॅमेराला.
मी टी शर्ट पॅन्ट घातल्या, मला बघत बसते.
पिवड्या हाय कर. Good morning, good morning. Okay, very good. ए चल आवर पूजाचा तोंड धु आधी, तुला बघून ट्रेनर बेशुद्ध पडायचा.
नाही पडत आहो, चांगलंय.
जा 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 जा, धु तोंड. जिमला जायचंय, फॅशन शोला नाही. हा, एवढा आवरायला.
बघ आता बघा आवरतीच आहे.
आणि ती जीन्स ती पॅन्ट घाल, ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घाल.
नको बाबा, तसलं काय.
टी शर्ट घाल, या अशा नसती जिम आहे.
नको, मी बघते आधी कसलं असतं.
नको नको, करावं लागतं तिथं.
नको, आधी बघते.
टी शर्ट घाले, लिपस्टिक बिपस्टिक एवढं नटून नसतं जातय जिमला. टी शर्ट घाल. अगं टी शर्ट घाल पूजा, अगं घाल. हे बघा टी शर्ट घालाय काढला बघा आता पूजाने. तर पिवळे घाले, घाल घाल, घालून दाखव मला कसा दिसतोय आधी.
तर मी घालणार. बरं, बाबा दाखवते.
पिवळे विचारात पडली या, ही नक्की कुठं चालल्यात. हे बघा हिने पण उचललाय, मला घाला म्हणते या. नको बाबू तुला नको, मम्मीची हाऊस फेडायची आहे जिमला नेऊन. हे बघा हे ड्रेस घातलाय पूजाने, बघू कशी दिसते इकडे बघ.
ओ बाबा, मी नाही तुम्हाला. हो, नको.
ए ती पॅन्ट घाल पाटकेन चल.
नको.
तुझ्या बापाने ठेवलं का?
काय कसलं दिसते.
जिमला चालली का शॉपिंगला चालली तीच कळ नाही. फायनली मित्रांनो आम्ही आलोय आता जिम कडे.
मी गाडीतच बसते.
गाडीत बसून काय, गाडीत बसून जिम करते का? ईडी का ग तू? जरा इथंच गाडी लाव आपण, इथंच लाव, इकडं वर जायचंय.
कुठं कुठं जायचंय?
बारामतीमध्ये बघा फुल जोरात काम चालू आहे. रोड एवढाच आणि बघा मध्ये हे फुटपाथच एवढं केलंय.
ओय.
मला लय कंटाळा.
हे बघा, इकडं आहे आमची वरती जिम. चला या. डंबेल फेकून घालू का इथलं? गेल्या गेल्या पाया पडावं लागतं ट्रेनरच्या.
काय नका सांगू.
खरंच.
मी एका कोपऱ्याला बसणार, एका कोपऱ्यात.
तिथं पाया पडावं लागतं, हळद खूप व्हावं लागतं.
नाही नाही, काय पण नका सांगू.
तुला खोटच वाटतंय, तो ट्रेनर बाहेरच आहे.
काय पण म्हणू नका परत.
चल पटकन.
काय जाड राहिली गं.
अगं मीच चाललो या 4 महिन्यात ना, आपले किती दिवसात, हा बरोबर 4 महिन्यात ना. हो, हे बघा इथं जिम आहे.
माझा पाय
आताच दाब भरली. अगं तुला असं रोज ती करायला लावणार आहे 20-25 वेळा खालीवर.
नाही नाही. काय म्हणला?
आपले पायतान इथं काढा, खेटर बिटर.
बघा कसली भारी माझी चप्पल आहे.
चला.
ओ खरंच काय तर. ओ
नमस्कार सर, गुड मॉर्निंग सर. चल ये लवकर, पाया पड, चल लवकर. ट्रेनर आहे तर ही. अगं ही जिम शिका.
तुम्ही त्यांना फोन करून अगोदर सांगितलं.
ओ, मी तुम्हाला फोन केलता का?
केलता केलता.
हा केलता.
काय काय पण काय म्हणलं मी?
बरोबर.
जिमला जिमला येतोय म्हणले.
मी काय म्हणलं? फक्त जिमला येतोय, बाकी काय सांगितलं का? बायकोला घेऊन येतोय काय म्हणलं? नाही.
मग बायको तर
तिला ती म्हणली मला जिमला यायचं, म्हणलं ट्रेनरच्या पाया पडावं लागतं गेल्या गेल्या.
मला
काय नाही काय नाही काय नाही, बरोबर.
हा आणि चला आतमध्ये चला.
नको.
हसतीच येडीच आहे गड्या तू आता. नका सगळं गवाळ गेल्या तुला आणले आणि तू इथं हसते. चला सर.
चला चला, तुमचा ब्लॉग इथनं चालू चालू झालाय.
कुठं आहे हो सिटी? हा मग ठेवते.
ए ठेव फोन. ए सिटी, तुला काय माहिती माहित कसं काय?
रेंजच गेली,
ठेव फोन, ठेव ठेव ठेव.
रेंज गेली.
काय सकाळ सकाळ तू फोन करून लगेच गप्पा मारत बसली?
नकोय.
ये इकडं. दर्शन लांब ना दर्शन घ्यायचं असतं बजरंग बलीचं. इकडे हे बघ, हे आहेत ना, हे जिमचे मालक आहेत.
करायला लावायला.
आग
बघायला लागली सगळे.
कोण बघायला लागलंय? आ तू हसती का? इकडे तुला डिपार्टमेंट दाखवतो आता.
हा दाखवा.
हे बघ.
हा बघते.
पहिल्यांदा यायचं इकडं, असं यायचं, इकडे यायचं, इथं वॉर्मअप करायचा. ओके, ह्या मॅडम झुंबा घेतात, त्यांना त्यांच्या पाया पड एकदा.
हो ग बसा. कोणाच्या बी पडायला लावायला लागलाय मला.
चल की.
मी नसते पडत कोणाच्या.
पाया पड की. या इथं आले ना
मला असं इथे लय.
का?
काय माहिती.
हसाय का तुला ट्रेनर येडा दिसतोय का? थांब बोलवतो. ओ, ओ सर यावं इकडे जरा.
त्यांचं नाही बाबा सांगितलं. उगाच मला आपण दाखवून आलो.
सर जी यावं इकडं.
काय पण नका म्हणू उगाच.
काय
बरं, पहिला सेट काय घ्यायचा सांगा.
तुमचं मला हसायला.
पहिला वॉर्मअप असतोय आपला, सेट नसतोय.
ते वॉर्मअप सांगा काय.
पाया पडते मला नका.
ए पूजा इडी काय जरा इकडे.
अहो मला म्हणताय.
सर वॉर्मअप सांगा आम्हाला काय ते.
हा मी धरते
चेस्ट लावलंय
होय सर, तब्येत जाम फुगली राव तुमची.
कॅमेरा तुमचा.
तुमच्या कृपेने, तुमचं लक्ष आहे म्हणून आमची फुगली.
आम्ही तुमच्या कृपेना. उठे बसायला नाही आणलं, शॉपिंग बिपिंग लावलोय काय?
हो,
उठ. तो तिकडे एक ट्रेनर आहे, जाताना त्यांच्या पाया पडावं लागतं, येताना ह्यांच्या. आणि ही मालक आहे इथं, ह्यांना रोज <laughs> फुलं आणावं लागतं. चल ये लवकर, झेंडूचं लागतं त्यांना फुल. इकडे चल लवकर, ह्याला डंबेल म्हणतात. इकडे तू ह्याच्यासाठी माया माग लागली होती का पूजा?
नको मला.
काय हसायचा रिचार्ज पॅक मारलाय काय?
तुम्हाला गंधाच म्हणलं, मला लय हसायला येते.
हा अहो 24 तास एनी टाइम हसत राहते.
चांगला आहे की नाही?
तुमचंच हसायला येते मला जास्त करून.
कसं आता काय करावं? आता हे ब्लॉग बघून चार जण तुम्हाला म्हणणार, सर मी तुम्हाला तिथं बघितलं होतं अहो, त्या ब्लॉग मध्ये.
त्यांचंच बघून मला सकाळपासून हसायला येते.
बरं चल ये, तुला शिकवतो. अगं शिक तरी, तू असं का करते येड्यावानी?
तुम्ही ट्रेनर आहात.
हा मी ट्रेनर होतो सर, तुम्ही शूटिंग करा इकडं.
पाया पडला तर लागेल माझ्या.
ह्याला डंबल मध्ये किती घेते? 40 पासून सुरुवात करते का? 40 पासून? थांब एक मिनिट.
अहो नको.
अगं 5 पासून असतं तरी आता चल. अगं धर ना.
वजय का? अहो वजय असं.
तुला हे करू का पूजा?
अहो वजय.
बरं चल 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 तिकडे. तुझ्या ह्याच्यावरूनच कळते तुझे लायकी अडीचीच या. ये इकडं. किती 2 1 अडीच आहे सर.
दोन दोन
हा दर हे 2 तरी जपते का नाही?
काही झेपतय.
हा दर हे एक आता चल लवकर पाटकन.
नको, एकच बास. एकच बास.
धर नाही एक हात काय या.
नको.
इकडे धर, इकडे सर. अगं
मी जाग्यावर.
अगं तुला जर हे जिमला आणलं ट्रेनर नाही, 2 दिवसात रिझाईन केला ट्रेनरने.
मला यायचं काय पण.
जिम सोडून कुंभमेळ्याला जातो आणि तुम्ही हिला जर जिमला लावलं इथं तर कुंभमेळ्याला.
काय जायचा प्लॅन आहे, संन्यास घेतो की जाऊन तिथं.
ये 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 एक काम कर, हे बघ, ही डंबेल, ओके?
हा. हम्म.
काय करायचं, ही दोन असं पॅक धरायचं, असं नवऱ्याचं नरड दाबल्यासारखं पॅक दाबायचं, ओके?
अहो, मला नाही.
आणि असं उचलायचं, असं सासूबाईचा राग, नवऱ्याचा राग, सासऱ्याचा राग, सगळ्यांचा राग काढायचा नुसता. आणि मग तुझे ते बॉडी बनेल.
मला नाही बनवायची.
तरी आता
नका.
काय त्याच्या आईला काय बायकोचा. ये तुला दुसरा सेट सांगतो.
हा, सांगा तुमच्या मागं.
हा इकडे हे बघ, ही जे आहे कुठे गेली? ह्याला काय म्हणतात सर्व?
Tricep push down.
Tricep pull down.
Push down.
काय?
Push down.
Tricep push down.
वरती दारा.
ह्याच्याच वजनाने खाली यायला लागला. हाताला धरायचं, खाली वाढायचं. थांबा, माझ्या हाताच्या वजनाच्या पेक्षा कमी ते. हा, धर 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 पटकन घे.
अहो, त्याला मी लवकर कळेल. झोका खेळल्यावर.
तुला कॉमेडी करायला आणलंय का तुला जिम करायला आणलंय?
अहो, सांगते की तुम्हाला. झोका खेळला.
टेक. ओके, हात नको. ओके, 1 2 3, काउंटिंग कर 10 पर्यंत. चल, मन मन की येतं का 10 पर्यंत?
बस बस, नका माझा हात दुखायचं.
मी 1 2 फक्त 10 पर्यंत म्हणून दाखवायचं.
मी नाही म्हणणार.
मी तुमच्या इथं झाडाला राहणार.
नाही, हाय एक माणूस आपल्याकडे.
हा?
हाय माणूस आपल्याकडे.
मी त्याच्या जोडीला राहणार.
नको.
त्याला लेग पीस म्हणतात. इकडे.
हाय की तर.
ओके, असं वर उचलायचं हा? चल, बस ये.
अ, नका.
पूजा, तू काय येडी का?
अ, नका. नको, मी नाही बसेल.
मला माग लागून आली ना, आता नको मध्ये. चल बस.
लागली नाही.
सर, तुमच्या भाषेत दम टाकावं त्याला. हा, बसा.
मागे थोडं टाकलं मी नाही
घ्या, बस ना, बस ना, बस. बर बर, बस. ए, प्रेमाने सांगतो, बस ग, बस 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 की.
अहो, नका. दुसऱ्या ह्याच्यात सांगा, दुसऱ्या ह्याच्यात.
दुसरं का? दुसरं हो, इथं या, इथं बस. ह्याला बायसेप बायसेप हाणायचा. बस खाली, चल. दोन टांगड्या टाकून बस, चल लवकर. कशी तुला ऍक्टिव्ह करायचे सांग पूजा. आ, कशी तुला प्रोफेशन बनवायचे?
मला नको बनायचं.
आपलं घर, मूल, चूल, भाकरी, कालवण, धुनीन भांडी एवढंच का?
माझी लेकरं बरी दोन.
तुला दोन ना अजून 10-12 सांभाळायला द्यावा. दरी दरी घे, धर हातात, चल पकड, उचल, चल.
तुम्हाला 10. जड आहे.
उचल.
जड आहे.
हा, किती किलो या? अगं पाचच पाचच किलो का? हा, तू 10 किलोची नाटकी करते, 5च किलो या. उचल.
उचला ना.
हा चल, मी धरतो, चल उचल उचल.
अहो, हात दुखायचं परत माझ.
बरं, ते काढ, ते काढ, हे काढ, हे काढ, हे काढ. हा चल चल, घे घे, उचल.
उचला ना पण.
अगं काय तू बाय आहे का काय का?
हा हा, बस.
हा.
ओ बस.
उचल के, उचल.
जेवढं तुम्ही रागात बघताल
अगं तू राग काढ ना, माझ्यावर राग काढ. बरं जाऊ दे, सरांवर राग काढ. हा बरं चल, तुला जोर शिकवतो.
सोडू का?
हा, सोडा सोडा. कुठली मशीन मारते यातली?
नको.
हा.
नको, हात दुखायला लागला.
बरं इथं बस, चल.
ओ, हात दुखतोय.
अगं ह्याला काहीच नाही लावलं, वजन नाही. हात दुखायला लागला, तू मारले का हात दुखायला तुझं? हा इथं धर. हा धर, हा पलीकडं पण धर. ओके, हा घे पुढं, चल.
काय?
आणि ढकल पुढं.
या, नको.
अगं काय या, तुला कसं कुठं यावं का?
अगं हात
धर इथं, असं धर ना. अगं असं असं अंगठात. अगं आय यायला सकाळी असं धर. ही एक असं आणि एक असं तुझ्या आईने धरलं होतं का? हा ढकल पुढं, ढकल. अगं ढकल ना. हा हा ढकल.
आ, मी तर हाताने
दोन्ही संगत धर. हा ढकल वर, वर ढकल. अगं ढकल की वर, असं असं असं. हा, ते पण ढकल वर वर.
हाला हसते तर.
कस काय? हा, ताकद लाव की नवऱ्याला हाणायला कशी ताकद लावते?
मी कुठं हात ह्याला पण ह्याला पण.
हा हा ओके, सोडू नका.
या. या ढकलला.
हा आता सेम याच. हा हळू सोडायचं, दानकीनं नाही. हळूच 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 हळूच. हा चला आता हळूच पुढं, हळूच पुढे ये. धर इथं, चल. हं. पटकेन पटकेन पटकेन, don't timepass. हा व्हेरी गुड. शिकायला पण
ही नाही उचलत.
एक उचलतं आणि एक नाही. एक आई उचलते आणि बहीण नाही उचलत.
हा उचललं.
वय उचल. हा राग काढ की जरा. चल सोड, सोड ती
बरं तुम्हाला काय
मशीन चालू करून देतो पूजा तुला.
त्याच्यावर चालायचं ना?
हा
हो. कसं मला
इकडे ना, मशीन चालू करून देतो. हे चालू झालं, हे असं मागं जातं, थांबायचं नाही, असं चालायचं. ओके. हम्म हा चल या, उभा राहा, उभा राहा त्याच्यावर, पडशील बरं का.
दमाने फास्ट नको.
चाल चाल चाल. हा चाल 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 चाल, पडशील बरं का, आता सांगतो तुला. चाल.
नको.
अगं काय तू येड्याचा बाजार आहे तुझा. हा चाल चाल, आता आता दमाने केलंय. चाल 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 चाल, इथं धर, इथं धर. चाल ना ग, दमाने केलं ना. हा चाल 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 चाल. हा चल, व्हेरी गुड. ओके.
नको.
अगं
अहो मला आपटायची.
तू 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 इथं इथं उभं राहा ना. नाही आपलं दमाने. बरं तेवढंच चाल, मी नाही ते वाढवत नाही. हा चल, वाढवत नाही. हा हा इकडे बघ. हा थांबलं, थोडं थोडं, जास्त नाही, फक्त थोडं. हं? हा चाल काचा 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 जीवर पर्यंत चालत जा.
ती मागं मागं येते जीवपर्यंत.
हा, तसं चालायचं.
बा हो बस.
चाल ना, चाल की.
नको नको, पाय दुखायला लागले. चक्कर लय ते डायपर बघून बघून.
तू काय येडी का ग पूजा? कसं वाटलं ह्याच्या पळून?
भारी वाटलं.
ये इकडं, तुला दुसरं सांगतो आता.
एवढंच आवडलं, एवढंच आवडलं.
एवढंच आवडलं का? ह्याला सायकल म्हणतात, ह्याने पोट कमी होतं.
आणि
हा धर, ह्याच्या उभा राहा.
काय करू याचं?
हे बघ, हिथं धरायचं हिथं, आणि ओके अशी सायकल चालवायची. ओके ओके, चालू झालं.
म्हणजे त्याला धरायचं का?
हा, हे दोन्हीकडे दोन हात धरायचं. ओके, हा जरा रोज आली ना माझ्या संग.
बरे थांबा बरं. रोज नको मला, आजच्या दिवस.
हा म्हणजे तब्येत कमी होईल तुझी, ते ढेरकांड बिडकांड. हो
आवती
आवन बिव कर नको. हा चल.
भ्या वाटतं.
हा भ्या वाटायला ती काय रेल्वेत बसवतोय तुला. इथं धर. हा चाल पुढं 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 चाल पुढं. हा चाल चाल की पुढं. अगं पुढं पुढं चाल ग माझ्या आई, पुढं चाल. हा चाल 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 चाल
दाबले द्यावं लागतं.
चाल की पुढं. समोर बघ, समोर बघ. हा चलू दे, चलू दे, चलू दे. इकडे बघ, चालू द्या.
हो नग फसवते जड जाते.
फास्ट फास्ट फास्ट. अगं ही जी मोकार खाऊन सुटले ना नवऱ्याला.
आ एकदाच मस्त गायब होत सगळं.
अग मग शिक शिक ना तू. एकदा नसतं गायब होत एवढं कळतं ना. मग 3 महिने यायचं माझ्या संग कंटिन्यू. औ उद्या पण यायचं का?
नाही.
भास्कर चल आता, पैसे नाहीत भरला आपण, लागली एवढं चालवायला. चल इकडे, इथं जोर काढ, तुला सांगतो जोर कसं काढायचं. इकडे चल पटकेन इकडे ग. काय का जसं काय आता तू पाळण्यात बसली या. इथं जोर काढायचा, काय करायचं धर मी सांगतो तुला. हे बघ, इथं हात ठेवायचे, पाय माग, हात सरळ, आणि इकडे बघ, हे डिप्स झालंय. ओके, जोर म्हणलं की असं.
नको.
ओके चल ये, डिप्स कर, पटक्यास कर, पटक्यास.
काय करायचं?
डिप्स. माग पाय. हा.
नको, वाका येईल.
कर कर की.
वाका येईल.
अगं पूजा, कर ग.
वाका येईल.
अगं तुझं माग पाय टाक ना. जसं येईल तसं कर. हा, बरं, हा, गुडघ्यावर कर, गुडघ्यावर. आता ये खाली, ये खाली, ये.
वाका येईल मला खाली.
खाली ये ना.
यो,
हा, झोप झोप. उशी आणून देऊ का उशी?
उशी टाईपच आहे.
आणि झोपते का?
नग.
हा, कायला का तू ही खिशात घालून घरी न्यायचं असतं.
तसंच नाही.
हा, त्याची आहे सकाळ. चल या इकडं.
काय करायचं?
हे सायकल असते ही दुसरी.
ती?
ती पण सायकलच असते.
तुझी पाहिली.
हा, तू बस याच्यावर, तुला सांगतो. मग पलीकडल्या सायकल बस, चल. ती त्याच्या सीट खाली आहे. हा, चल.
ती कसं हो?
अगं ती पायात घालायचं असतं.
कसं आहे व्हय?
हा.
असं का?
हो, जमलं का? हा, चप्पल घातल्यासारखा.
हा, ओके, असं.
हा, चल इथे ये. आधी बूट टाकू आपलं तिथं. हा, घाल हे दुसरं पायात.
काय पण.
काय पण कसं काय काय बोलतोय, काम असंच बोलतोय. चालव सायकल, चल.
कुणीकडलं पाहिजे?
अगं कोणी काला सायकल तुझ्या आईने उलटी हाणली होती का? सरळ हाण ना, सरळ हाण ना. तशी उलटी कशी हाणते तू सायकलला? का कधी चालवली का नाही सायकल जिंदगीत? हा?
नाही चालत.
एवढं पण माणसाने नाटकी करू नाही का?
अहो, पाय दुखते मला. घरी जाऊन काम करायचं.
काय?
घरी जाऊन स्वयंपाक करायचा.
होय. हा, 20 वेळा, 20 20 मोप.
अहो, पाय दुखतात.
कायला का नाटकी करते पूजा?
बरं, थांबा, हा.
ह्या बॉलला काय करायचं असतं? बसायचं. हा, नाही, खेळायचं असतं. चल.
फेकू का? धरा.
खेळायला नाही. इकडे ये, इकडे ये पूजा.
हो, नको.
इथं लोंब कळायचं. इथं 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 धरायचं, इथं धरायचं, लोंब कळायचं. ओके ओके, चल. हा, अजून एकदा इकडं तोंड करून. हां, ओके, मार उडी. हां, आता तसंच असं असं वरती जा की. अगं ठेव की तसंच थोडा वेळ.
हात आवडून.
अगं तू 2 सेकंद तरी धरलं का लगे हात अवघडायला? आता कृष्णाला का 10-20 सेकंद धरतो, पिवडी धरती एक एक मिनटं. घे पुन्हा एकदा, चल एकदा. हां, ओके, व्हेरी गुड. लोंबकळ तसं, लोंबकळ की.
रुततंय ती हाताला.
मग इकडे चल, दुसऱ्या इथं तर.
नको.
इथं जाईल का?
नाही.
हां, इथं नाही जाणार.
एका जायला असतं.
उडी मार.
बास का जिम?
बस, चला.
आता ह्यांची जिम केल्याबद्दल ह्यांच्याकडे एक गिफ्ट भेटतं. थांब, सरांना बोलवतो. सर, मला सांगा, मी डायरेक्ट विचारतो, आधी नसतं सांगून, माझं स्क्रिप्टेड काय नसतं माझं.
आधी काय? हा, पुढे बोला.
बघा, तुमचं पण हसायला यायला लागले.
ए ती ग बस. मी काय म्हणतो, इथं जिमला आल्याबद्दल तुम्ही एक गिफ्ट देता, माहिती का? माहित नाही ना?
सध्या तरी ऑफर नाही चालू केली आपण कुठली.
काय गिफ्ट देता सांगतो मी. या इकडं, या इकडे पूजा, ह्यांच्या इथं एक चप्पलचं दुकान आहे. ती चप्पल जी पसंत
नाही, ते सार्वजनिक नाही हो.
जी चप्पल पसंत पडेल ना ती घेऊन जायची असते इकडे.
मला चप्पलच नग माझ्या हाय बाहेर.
आ
चप्पलच नग.
एक इथं सगळा शोकेस आहे चपलीचा.
अहो, घातलेले चपल्या आहेत.
घातलेले नाही तर इकडे, इकडे कोण नाही ना?
ट्रॅक्टर आली, बघितलं का?
इकडे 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 हे बघ, तुला जी चप्पल पाहिजेत ना ती चप्पल घेऊन जायचं.
दाखवतात नवीन नवीन. अहो, ही घालायचे चपल्या इथं आल्यावर.
अगं घालायचे नाही तर आईला इथं माझाच बूट दिसतोय का सर?
दुसऱ्यांच्या चपल्या हाणताना तुम्हाला.
माझाच दिसतोय इथं बूट. आलो, हे बघ, इथं बोट टाका लागतं आल्या आल्या.
वजन बघ आपण.
तर माझं बोट घेते का नाही काय माहिती. इनव्हॅलिड म्हणते, हाकलून देते. आयडी संपला. थांब, वेट बघू तुझं किती, माझं किती आहे बघू.
चालू आहे.
चालू आहे की 68. तुझं बघ.
उभं राहा.
उभं राहायचं.
मोबाईल ठेवते.
44. माझं 68, तुझं 44. एक एक किलो सोडून द्यायचं कपड्याचं, मोबाईलचं. हो
मोबाईल नव्हता धरला.
पण मी धरलेला की.
काय म्हणता?
चला, आपण आलोय आपल्या गाडीकडे. इकडे बघा, एक शहर पोलीस स्टेशन आहे, नाही ग्रामीण आहे काय, पुणे ग्रामीण पोलीस स्टेशन आहे. इथं आपली गाडी, रोडचे काम बिम चालू आहे का? पटकन गाडीत बसता. वा पूजा, कसं वाटलं ग?
अयो, परत कधीच येणार नाही.
का ग?
<laughs> तेवढंच वाढलं तरी हात दुखायला लागला.
अगं पूजा, तू एकदा एकदा दोनदा दोनदाच वडलं या. असं काय तू आता जिम केल्यासारखंच लागले. आता 3 दिवस उठायची नाही तू तर जिमच्या नावाखाली.
चला.